महाराष्ट्र, कारवार, निपाणी, डांग, उंबरगाव, भालकी. म्हणजे आजही कानडी आणि मराठीचं वाद होतात की कानडी भाषेत म्हणजे कानडी गावं जे आहेत ते महाराष्ट्रात येऊ पाहतात, पण जेव्हा शासनकर्त्यांना जाग येईल तेव्हा ते ते गावं आपल्यामध्ये येतील.
मैना रत्नाची खाण.
माझी मैना गावावर राहिली,
अण्णाभाऊ साठे.
माझ्या जीवाची होती कायली. माझी मैना गावावर राहिली, हो माझ्या जीवाची होती कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली.
याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होती या कायली. याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होती या कायली.
माझी मैना गावावर राहिली, हो माझ्या जीवाची होती कायली. माझी मैना गावावर राहिली, हो माझ्या जीवाची होती कायली.
याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होती या कायली. याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होती या कायली.
वाजवणाऱ्याने गाणाऱ्याकडे पाहून वाजवायचं, तिकडे पाहून नाही वाजवायचं. जिथं हात करेल तिथे थांबवायचं. ओके. कशी होती मैना? ओके बांधा रंग भाळ कोरा चंद्राची आणि उदात्त गुणाची, मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. अहो हसून चालायची, मंद बोलायची, सुगंध केतकी आणि घडीव पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखीव बोया कमान जणू इंद्रधनुची. अहो हिरकणी हिऱ्याची काठी अंधऱ्याची आणि तशीच ती माझी गरीबाची मैना रत्नाची खान. मैना रत्नाची खान, मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण, माझा जीव की प्राण, नसे सुखाला वान, नसे सुखाला वान, तिच्या गुणाची झक्कड मी गायली.
मैना रत्नाची खाण, मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण, माझा जीव की प्राण, कसे सुखाला वान, कसे सुखाला वान.
मुलांनो, हे खरं रॅप आहे, बादशाचं रॅप नाही आहे. याला रॅप म्हणतात. हे शायरांनी करून ठेवले त्याच काळामध्ये. याच्यामध्ये बम बुम तुम्हाला काही दिसणार नाही, यात अस्मिता दिसेल. तिच्या गुणाची झक्कड मी गायली, हो माझ्या जीवाची होती कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली.
याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होती या कायली. याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होती या कायली.
गरिबीने ताटातूट केली आम्हा दोघांची आणि झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती ती भल्या पहाटेची आणि बांधा बांध केली भाकरी तुकड्याची. घालवीत निघाली मैना माझी चांदणी शुक्राची. गावदरीला येताच कळी कोमल.
तिच्या अंतरीची. शिकस्त केली मी तिला पत्राची, वचनाची, दागिन्यानं मळून काढायची बोली केली शिंदेशाही तोड्याची. साजन कोल्हापुरी वजंटी, गळ्यात माळ पुतळ्याची, कानात गोंगर, पायात माथुळा, दंडात इळा, नाकात नथ सर्जाची. अहो हे ऑर्नामेंट्सच गेले मॅडम, हे दागिने गेले, कुंकू गेलं, टिकले आल्या. माझी बायको सुसंस्कृत होती. जेव्हा गावाकडून मुंबईला घेऊन गेलो, ती कुंकू लावायची इकडे तिकडे गेल्याच्या नंतर टिकली लावायला लागली. ती टिकली आधी भली मोठी लावायची, नंतर ती टिकली बारीक होत गेली, ती आणखी बारीक होत गेली, ती आणखी बारीक होत गेली, ती दिसेनाशी झाली. ती टिकली जशी बारीक होत गेली तसा मी बारीक झालो. म्हणजे परवाची गोष्ट आहे की मला म्हणे की मला साडी आणायची आहे. म्हटलं जा घेऊन या. गेल्या आणि ड्रेस घेऊन आल्या. आल्या तर त्याला बाह्याच नाहीत. म्हटलं हे काय विशेष कार्यकारी दंडाधिकारी? अहो म्हणे चंदनशिवे तुम्ही जगभर फिरता, तुम्हाला माहीत नाही याला स्लीवलेस म्हणतात. अगं बाई म्हटलं अनिता, तू याला म्हणते स्लीवलेस, पण याला हात का नाही शिवलेस? हात उंचावून उभी ती राहिली, हात उंचावून उभी ती राहिली, हो माझ्या जीवाची होती कायली. माझी मैना गावावर राहिली,
याच्या जीवाची होती या कायली, याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होती या कायली, याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होती या कायली.
म्हणे अण्णा भाऊसाठी घरे उडाली गर्वाची, अन्य तुपणाची जुलमीची जबरीची निकंबळीला कत्तल झाली इंद्रजिताची. अहो चौदा चौकड्याचं राज्य रावणाचं, लंका जळाली त्याची. तीच गत झाली कलियुगातील मोरारजी देसाईची सका पाटलाची. अखेर झाली मुंबई महाराष्ट्राची लालबागच्या लढाईची, फाउंटनच्या चढाईची. झालं फाउंटनला जंग, हे झालं फाउंटनला जंग, झालं फाउंटनला जंग, तिथं बांधूनी चंग, तिथं बांधूनी चंग, आला मैदानी रंग, आला मैदानी रंग, धार रक्ताची मैदानी वाहिली.
झालं फाउंटनला जंग, झालं फाउंटनला जंग, तिथं बांधून चंग, तिथं बांधून चंग, आला मैदानी रंग, आला मैदानी रंग,
एकशे सहा हुतात्म्यांनी बळी दिला. आजही तुम्ही मुंबईला जर फोर्ट एरियामध्ये आला तर तिथे फाउंटन नावाचा एक भाग आहे, तिथे त्या त्याला हुतात्मा चौक म्हणतात. तिथे या सगळ्या लोकांचं स्मरण आहे. गोळी डमडमची छातीवर सायली, हो माझ्या जीवाची होती कायली.
याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होती या कायली, याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होती या कायली, याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होती या कायली, याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होती या कायली, याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होती या गायली, याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होती.
टाळ्या वाजवा. आणि अजून मोदी गव्हर्नमेंटने टाळ्यावरती तरी टॅक्स लावलेला नाही आहे. इथे जी व्हेन आहे ना, टाळ्या वाजवल्यानंतर तिचं घर्षण होतं आणि ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, त्यामुळे आपल्याला हृदयविकार होत नाही आणि आपण मरत नाही. म्हणून आपण स्वतःसाठी तरी टाळ्या वाजवल्या पाहिजेत. हा.